घर में घुसकर मारा है, कब्र तुम्हारी खोदी है, देश के दिल्ली की गद्दी पर बाप बैठा तुम्हारा मोदी है. क्या बोलते छोटे Pakistan?
क्या बोलते छोटे Pakistan? बकरी की अम्मा कब तक खैर मनाएगी? घर में घुसकर मारा है, कबर तुम्हारी खोदी है, देश की गद्दी दिल्ली पर बाप तुम्हारा मोदी बैठा है, चुन चुन कर मारेंगे. अशा शब्दात ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानचे झालेल्या नुकसानाबद्दल राणा यांनी पाकिस्तानला डिवचलं होतं. तसंच बाबरी मस्जिदवरून देखील फटकारलं होतं.
ईंट लाकर हिंदुस्तान में बाबरी की ईंट रखेंगे और अजान करने वाला भी पाकिस्तान का मौलाना रहेगा. तो उनको बता देती हूँ, दिन के सपने सच्चे नहीं होते और इतनी भी तुम्हारी लायकी नहीं है की तुम दिन में सपने देखें की ईंट लाके बाबरी की एक ईंट हिंदुस्तान में लगाएंगे. तर तुम्हाला एवढंच सांगते, दिवसाचे स्वप्न कधी खरे होत नसते आणि पाकिस्तानमध्ये एवढा दम नाही की त्यांनी दिवसात स्वप्ने पहा आणि दिवसा स्वप्नामध्ये की ईट आणून हिंदुस्थानमध्ये बाबरीची सुरुवात करण. अरे तुम्ही फक्त डोळा इथून इथे करून पहा, तुमच्या डोळ्या काढून बाहेर ठेवण्याची ताकद हिंदुस्थाननी ठेवलेली आहे.
दरम्यान आता माजी खासदार नवनीत राणा यांना पाकिस्तानमधून धमकी आली आहे. पाकिस्तानातील वेगवेगळ्या फोनवरून जीवे मारण्याच्या धमकी त्यांना देण्यात आल्यात. त्यानंतर लगेचच राणा यांनी मुंबई पोलिसात धाव घेतली आहे. नवनीत राणा यांना आलेल्या धमकीच्या संदेशात म्हटलंय, हिंदू शेरनी हनुमान चालीसा पढ़ने वाली थोडे दिन की मेहमान है, जल्दी उडने वाली है. पाकिस्तानातील वेगवेगळ्या फोनवरून या धमक्या नवनीत राणा यांना आल्यात. त्यानंतर राणा यांच्याकडून ही माहिती खार पोलिसांना देण्यात आली आहे. पोलिसांनी तपासही सुरू केलाय. नवनीत राणा यांना आलेली ही धमकी आंतरराष्ट्रीय पातळीवरून आली आहे. त्यामुळे मुंबई पोलिसांना केंद्रीय यंत्रणेची मदत घ्यावी लागणार आहे. मागील वर्षी नवनीत राणा यांना पाकिस्तानामधून धमकी आली होती. त्यांच्या व्हॉट्सअॅप क्रमांकावर क्लिप पाठवून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून ही धमकी आली आहे. आता पुन्हा राणा यांना धमकी आल्यानं पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. या धमकीनंतर आक्रमक नवनीत राणा कुठेतरी अस्वस्थ झाले असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.